नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपल्याला माहिती आहे है की मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या दरम्यान एक डिप्रेशन तयार झालेलं आहे तीव्र कमी दाब आणि या कमी दाबाच्या दिशेने जोरदार वारे अरबी समुद्रातून खेचले जात आहेत आणि परिणामस्वरूप महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते कोकणात जोरदार सरी आणि उर्वरित महाराष्ट्रात देखील हलका ते मध्यम स्थानिक वातावरण देखील तयार होत आहे त्यामुळे एकूणच बदलत्या परिस्थितीत हवामानात काय बदल होतो आहे हे आपण बघणार आहोत आपण काल उशिरापर्यंत जर अंदाज बघितला तर हे कमी दाबाचं क्षेत्र हे थोडं या भागामध्ये आपल्याला जाणवत आहे मात्र दिल्ली पंजाब हरियाणाकडे जे क्षेत्र तयार झालेलं होतं ते मात्र आता बऱ्यापैकी कमजोर झालेलं आहे थोडं महाराष्ट्रामध्ये देखील म्हणजे साधारण बीड परभणी नांदेडच्या दरम्यान किंवा अहिल्यानगरच्या दरम्यान मेघगर्जनेसह पावसाचं क्षेत्र दाखवण्यात आलं आहे त्यामुळे याही भागात काही ठिकाणी पाऊस झाला असेल गेल्या दीड महिन्यामध्ये कारण सोळा तारखेपर्यंतचा जुलैचा हा अंदाज आहे महाराष्ट्राचा आहे खास करून यामध्ये आपल्याला नाशिक जिल्हा जर सोडला तर कुठेही सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला बघायला मिळत नाही मात्र आपण सर्व पालघर पुणे कोल्हापूर नंदुरबार नागपूर भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात सरासरीपर्यंत पाऊस झाल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतंय आणि ज्या जिल्ह्यांमध्ये हिरव्या रंगामध्ये जिल्हे दाखवलेले आहेत त्याही ठिकाणी जवळपास सरासरीच्या जवळपास पाऊस आलेला आहे परंतु थोडी सरासरीसाठी कमी पाऊस पडलेला आहे त्यामुळे एकूण स्थिती जर महाराष्ट्राची बघितली तर तशी ठीक आहे परंतु अहिल्यानगर किंवा दक्षिण मराठवाडा असं पण म्हणू आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि सोलापूर बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये खूप मोठी घट आपल्याला बघायला मिळते परंतु यदा कदाचित एक दोन कमी दाब जर आले तर मात्र ही सगळी घट निघून जाईल अशी शक्यता आहे स्कायमेटच्या अंदाजामध्ये अजून तांत्रिक अडचणी कायम आहेत त्यामुळे आपल्याला तो अंदाज देता येत नाहीये परंतु आपण जीएफएस मॉडेलचा अंदाज जर बघितला तर महाराष्ट्र मध्ये खास करून विदर्भ मराठवाडा भाग बदलत किंवा तुरळक स्वरूपात पावसाची शक्यता आज आहे दक्षिण कोकणातही पावसात जोर राहणार आहे तीच परिस्थिती जे फेस मॉडेलनुसार मराठवाडा विदर्भ कोकण अशी पावसाळी परिस्थिती हलक्या स्वरूपातली अठरा तारखेला आहे थोडा विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिण पूर्व भागामध्ये पावसाळी परिस्थिती राहण्याचा अंदाज आणि दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज एकोणीस तारखेला आहे जे फेस मॉडेलने केवळ कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे आणि गडचिरोली जिल्ह्यात थोडं पावसाचं प्रमाण वाढू शकतं इतरत्र जे एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे कोकणात केवळ पावसाचं जोर एकवीस तारखेला दाखवण्यात ता आला आहे जे एफ एस मॉडेलनुसार पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र बावीसला दाखवण्यात आलं आहे तीच परिस्थिती तेवीस तारखेला आहे चोवीसला थोडं विदर्भाच्या पूर्व आणि उत्तर भागामध्ये पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात हलक्या स्वरूपात तर कोकणात जोरदार पावसाची शक्यता चोवीस तारखेला आहे पंचवीस तारखेपासून मात्र वातावरणीय बदल आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते कोकणातही आणि पूर्व विदर्भातही पावसात जोर वाढेल सव्वीस तारखेलाही सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते आहे ईसीएमडब्ल्यूप मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे एक उत्तर प्रदेश मध्य प्रदेशच्या दरम्यान असलेल्या कमी दाबामुळे थोडं पूर्व विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण आजही राहण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे उद्या देखील थोडं पूर्व विदर्भातच वातावरण असेल एकोणीस तारखेला केवळ गडचिरोली जिल्ह्यात पावसाळी क्षेत्र आहे आणि दक्षिण कोकणात थोडं पावसाळी क्षेत्र आहे वीस तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या के केवळ गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे दक्षिण कोकणात पाऊस वाढतो आहे थोडं पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस वाढण्याची शक्यता आहे महाराष्ट्राच्या एक दक्षिणेकडून एकवीस तारखेपासून पाऊस वाढणं अपेक्षित आहे पूर्व विदर्भ दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा या भागात पावसाचा अंदाज आहे बावीस तारखेला देखील अतिशय जोरदार मुसळधार पाऊस पूर्व विदर्भ दक्षिण मराठवाडा मध्य महाराष्ट्राच्या काही दक्षिणी भागात पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात पाऊस दाखवला आहे तेवीस ही पूर्व विदर्भ पूर्व मराठवाडा कोकण असं जोरदार पावसाळी जो वातावरण आहे चोवीस तारखेला या मराठा दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र पूर्व विदर्भ आणि कोकण असं जोरदार पावसाळी परिस्थिती आहे पंचवीस तारखेला तसं बंगालच्या उपसागरात वातावरण आहे परंतु हे वातावरण प्रभावीपणे महाराष्ट्राकडे सरकताना दिसत नाही आहे परंतु आपल्याला एक अपेक्षा आहे की पंचवीस तारखेनंतर महाराष्ट्रासाठी चांगली परिस्थिती निर्माण होईल पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे कोकणातही पावसाचा जोर कायम असणार आहे सव्वीस तारखेला सत्तावीस तारखेला संपूर्ण विदर्भामध्ये मुसळधार पावसाची शक्यता एका कमी दाबामुळे निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे तर याच कमी दाबाचा अठ्ठावीस तारखेला उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि कोकणात प्रभाव पडेल आणि त्यामुळे या ठिकाणी पाऊस वाढेल असं दिसतंय परंतु आपला अंदाज आहे की हा पुढचा अंदाज आहे आणि हा अंदाज अजून हा कमी दाब थोडा महाराष्ट्राकडे सरकू शकतो असा एक आपला कयास आहे आणि बघूयात बिहारवरून कमीदाबाचं क्षेत्र हे आता उत्तर प्रदेश मध्य प्रदेशच्या उत्तर भागामध्ये पोहोचलेलं आहे याची तीव्रता किती वाढते यावर सर्व बाबी अवलंबून आहेत परंतु साधारणपणे असा कमीदाब जेव्हा भारताच्या मध्य किंवा उत्तर भारतात तयार होतो तेव्हा याच्या दिशेने काही बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून वारी खेचले जातात आणि त्यामुळे थोडं हवामानावर बदल होत असतो तर आपण बघतो की त्यामुळे महाराष्ट्रात थोडी स्थानिक पावसाची स्थिती देखील निर्माण होऊ शकते अशाच प्रकारचा एखादा कमी दाब महाराष्ट्रावर येणं आता आवश्यक आहे तरच महाराष्ट्रातील परिस्थिती बदलू शकते या मॉडेलनुसार साधारण पुढील पंधरा दिवसामध्ये काय परिस्थिती असेल महाराष्ट्रामध्ये या संदर्भातील अंदाज दिला जातो मात्र हा अंदाज सारखा बदलतो हे आपल्याला माहिती आहे कारण हा दूरवरचा अंदाज असतो परंतु पूर्व विदर्भ कोकण असं जोरदार पावसाची परिस्थिती राहील आणि लातूर सोलापूर सांगली या भागात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे सातारा धाराशिव या भागामध्ये पाऊस वाढेल आणि थोडं एखादं कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशकडून जर महाराष्ट्राच्या थोडं जवळून गेलं तर अकोला अमरावती बुलढाणा जळगाव धुळे नंदुरबार या जिल्ह्यांमध्येही पावसाचं प्रमाण वाढू शकतं सध्या आपण बघतो की बीड परभणी आणि नांदेडच्या दरम्यान लातूरच्या दरम्यान थोडं एक पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे आणि या ठिकाणी मेघगर्जनेस पाऊस झाल्याचं काही मॉडेल आणि उपग्रहीय छायाचित्र सांगतायत आज विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेस पावसाची शक्यता आहे आजपासूनच लातूर सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे अठरा तारखेलाही पूर्व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल दक्षिण कोकण पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण एकोणीसला असेल जोरदार पावसाळी अंदाज हा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये वीस तारखेला आहे सातारा सांगली कोल्हापूरमध्येही पावसाचं प्रमाण वाढणार आहे पूर्व विदर्भात पाऊसचं प्रमाण असणार आहे वीस तारखेला सोलापूर जिल्ह्यातही जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे धाराशिव लातूर मध्ये पावसाची शक्यता आहे जोरदार पावसाची परिस्थिती विदर्भ पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात राहण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला थोडं उशिरा हे क्षेत्र अहिलनगर पूर्व बीड दक्षिण धाराशिव लातूर आणि सोलापूरमध्ये प्रभावी असणार आहे उशिरा नांदेड लातूर धाराशिव सोलापूर बीड या भागात याचा प्रभाव राहील मुसळधार पावसाची शक्यता विदर्भातील पूर्व जिल्ह्यांमध्ये बावीसला आहे बावीस तारखेला उशिरा अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर पुणे सातारा आणि रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सहित कोकणात पावसात जोर वाढणार आहे पूर्व विदर्भातही पावसात जोर असेल बावीस तारखेला अहिल्यानगर बीड त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा याही भागात पावसाचा जोर वाढेल आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र